एकच पीक घेत होत्या पहिलं आम्ही, कोरडवाहू शेती होती. एक तुरी किंवा कापूस किंवा ज्वारी घेतल्यानंतर, आता जूनचं ज्वारी, हायब्रिड ज्वारी घेतल्यानंतर नंतर कोणतंच पीक येत नव्हतं. म्हणून आता काय करावं म्हणून थोडं पाण्याकडं वळल्या, पाणी बोर मारलो. बोर मारत असताना पाणी कमी लागलं. पाण्याच्या याच्यानं काही हे होणार नव्हतं. अजून नंतर विहीर झाली. विहीर झाल्यानंतर आता बोरचं पाणी, विहिरीचं पाणी मिळून चांगलं 2 एकर शेती आहे माझं भिजायला लागलं. वरल्या शेताला बघा, कमसे कम तिथल्याला नाही आता ह्याला म्हणजे जवळपास 150 फुटाचं तर अंतर आहे ह्या जमिनीला आणि त्या वरच्या जमिनीला. तर एवढ्या खाल असताना सुद्धा पाणी नव्हतं, म्हणजे बघा किती पाण्याची पातळी खाली गेली. तर हे जे काम वॉटरशेडचं, नाबार्डचं जे काम होऊ लागलं, त्याच्यामुळं पाणी वाढलं असं एक माझा अंदाज म्हणते. ते भिजत असताना आता करत करत त्याच्यामध्ये एक वर्ष पेरू लावलं होतं. पेरूचं काही लागवड वाटलं नाही ते बराबर, म्हणून आता कांद्याकडे वळले आम्ही. कांद्याकडे वळल्यानंतर एक दोन वर्ष, 2 वर्ष झाले आता कांदा घेऊन. गेल्या वर्षी 20 गुंठ्यामध्ये मला 105 कट्टे निघालते, म्हणजे 60 क्विंटल कांदा निघालतं 20 गुंठ्यामध्ये. ते 20 गुंठ्याचं कांदा बघून यावर्षी 2 एकर कांदा केलं. 2 एकर कांद्याचं आता चालू आहे, काय उत्पन्न होईल. गेल्या वर्षीचे 20 गुंठ्याच्या याच्यामध्ये म्हणून यावर्षी 2 एकर केलेले आहे. का आता किती निघते काय निघते बघू आता त्या हिशोबानं. तर गेल्या वर्षीच्या अंदाजानं धरलं असतं तर कमसे कम 300-400 कट्टे तर निघायला पाहिजेत. संस्कृत संवर्धन मंडळ नाबार्ड या अंतर्गत आम्हाला बियाचं उत्पन्न हे करून दिले. त्याच्यासोबत आमचं काही आता ते दिले म्हणलं तर माणसाला काय ते आदत लागल्यावानी झालं समजा. ते थोडं दिले, त्याच्यासोबत आम्ही काही आमचं बी आणून मग थोडं थोडं क्षेत्र वाढायला सुरुवात झालं समजा. पहिलं थोडं होतं.